नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक सुजित चव्हाण AKSHAR MANAVच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण माहिती घेणार आहोत ग्रेगर जॉन मेंडेल या शास्त्रज्ञाविषयी. यांचा जन्म 20 जुलै 1822. यांना पूर्ण 62 वर्षांचं आयुष्य लाभलं. 6 जानेवारी 1884ला यांचा मृत्यू झाला. या 62 वर्षाच्या आयुष्यामध्ये यांनी अनुवंशिक विज्ञानाचे आधुनिक विज्ञान संस्थापक म्हणून नाव कमवले. मेंडेल यांचा जन्म जर्मन भाषिक कुटुंबात झाला आणि 1856 ते 1863 या दरम्यानच्या काळात मेंडेल यांनी मटाराच्या शेंगांवर किंवा वनस्पतीवर अनुवंशिकतेचे प्रयोग करून अनेक नवीन नियम मांडले. झाडाची उंची, झाडाचा आकार आणि रंग, बियाणे, त्याचा आकार, त्याचे रंग आणि त्याच्या फुलांचे स्थान, त्याचे रंग असे विविध गुणधर्म त्यांनी या दरम्यान अभ्यासले. मेंडेलने मटारच्या म्हणजे वाटाणा रोपाच्या 7 वैशिष्ट्यांसह कार्य केले. मेंडेलने सिद्ध केले की जेव्हा खरे प्रजनन पिवळ्या वाटाणा आणि खरे प्रजननयुक्त हिरवे वाटाणे यांची संतती ही नेहमी पिवळ्या बियांचे उत्पादन करते. म्हणजे पिवळा रंग हा हिरव्या रंगावरती जास्त प्रभावीपणे काम करतो. तथापि पुढील पिढीतील हिरव्या मटार एक हिरवा ते 3 पिवळा अशा गुणोत्तराप्रमाणे पुन्हा एक हिरवा मटार आणि 3 पिवळ्या मटाराच्या बिया असे उत्पादन पाहण्यात आले. याला 3:1 असे गुणोत्तर म्हटले जाते. या घटनेचे वर्णन करण्यासाठी मेंडेलने विशिष्ट गुणांच्या संदर्भात अप्रभावी आणि प्रबळ असे दोन शब्द वापरले. अप्रभावी याला रेसेसिव्ह असं म्हटलं जातं आणि प्रबळ याला डॉमिनंट असं म्हटलं जातं.
याच्या आधीच्या उदाहरणांमध्ये हिरवा रंग ज्याला पहिल्या पिढीतील पिढीमधून गायब असल्यासारखे तो दिसतो, तो मागे हटलेला आहे आणि पिवळ्या प्रभावाखाली आहे असा त्याचा अर्थ होतो. या संदर्भातलं आपलं संशोधन कार्य मेंडेल यांनी 1866मध्ये प्रकाशित केलं. धन्यवाद.